विद्यार्थी मित्र नमस्कार. तुम्ही आता विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगात वावरत आहात. या युगात तुम्हाला कम्प्युटर येणं अत्यंत महत्त्वाची गोष्ट बनलेली आहे. तुम्ही कम्प्युटरवरती, मोबाईलवरती विविध गेम खेळता. तुम्हाला सोप्या छोट्या गमतीशीर गेम तयार करता याव्यात म्हणून Scratch नावाचं सॉफ्टवेअर फ्रीमध्ये उपलब्ध आहे. ते Scratch नावाचं सॉफ्टवेअर वापरून आज आपण बीटल आणि टाको या नावाची एक गेम तयार करणार आहोत. तुम्हाला स्क्रीनवरती Scratch 3चा लोगो दिसत आहे. तुम्ही तुमच्या मोबाईल फोनवरती सुद्धा स्क्रॅचचं सॉफ्टवेअर डाउनलोड करू शकता किंवा ब्राउझरमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही Scratch programming वापरू शकता. आता स्क्रॅचचं पहिली विंडो आपल्याला इथं दिसत आहे आणि इथं तुम्हाला एक मांजर दिसत आहे. ते जे मांजर आहे त्याला स्क्रॅचच्या भाषेत स्प्राईट असं म्हणतात. आपल्याला जी गेम तयार करायची आहे त्या गेमला हे स्प्राईट नको आहे म्हणून मी त्याला डिलीट करतोय. बघा, मास्कसारखं एक लोगो आहे, त्याच्यावरती मी क्लिक करतो आणि मला इथं विविध स्प्राईट्स पाहायला मिळतात. आता मला बीटल हा स्प्राईट हवा आहे, मी त्याच्यावरती क्लिक केलं आणि बीटल हा स्प्राईट मला इथं दिसतोय. दुसरा जो स्प्राईट मला घ्यायचा आहे तो टाको हा स्प्राईट घ्यायचा आहे, तर मी इथं सर्च बारमध्ये टाको असं टाईप करतोय आणि हा टाको मी इथं घेतलेला आहे. आता या गेमला आपल्याला बॅकग्राऊंड घ्यायचं आहे, तर इथं बॅकग्राऊंड नावाची एक टॅब आहे, त्यावरती मी क्लिक केलं आणि स्काय 2 हा बॅकग्राऊंड मी इथं निवडलेला आहे. आता हे जे बीटल आहे, जो भुंगा आहे, त्याला मी इथं कोडिंग करत आहे. प्रथमतः कोडिंग करत असताना मी इथं कंट्रोल नावाच्या टॅबवरती जातोय आणि त्यानंतर when green flag is clicked हा ब्लॉक घेतोय. हा ब्लॉक घेतल्यानंतर मी लुक्स ह्या टॅबवरती जातोय. लुक्स ह्या टॅबवरती क्लिक केल्यानंतर मी गो टू नावाचा ब्लॉक शोधणार. हे बघा, इथं सावध दिसतोय, तो मी घेतोय आणि ह्या when green flag clicked त्याच्या खाली मी तो जोडलेला आहे. त्यानंतर ह्या बीटलची मला साईज बारीक करायची आहे, तर मी सेट साईज टू नावाचा ब्लॉक इथं मी शोधतोय. हे बघा, हा तो ब्लॉक आहे. सेट साईज टू 100% असं आपल्याला दिसतंय, तिथं मी 50% टाईप करतोय, म्हणजे त्याचा आकार निम्म्यानं कमी होणार. त्यानंतरची जी पायरी आहे ती पायरी मोशन ह्या टॅबमधली आहे. यानंतर मी पॉईंट टुवर्ड्स नावाचा ब्लॉक घेतोय. इथं जे माऊस पॉइंटर म्हटलेलं आहे त्याच्यावर मी क्लिक करतोय आणि टाको हे सिलेक्ट करतोय. त्याच्यानंतरचा ब्लॉक आहे मूव्ह 10 स्टेप्स, तो मी ब्लॉक इथं खाली जोडतोय आणि 10च्या इथं मी 4 टाईप करतोय, मूव्ह 4 स्टेप्स. आता एक शेवटचा आपल्याला ब्लॉक घ्यायचा राहिलेला आहे, तो ब्लॉक आपण कंट्रोल इथून घेणार आहोत आणि हा जो फॉरेवरचा ब्लॉक आहे तो मी त्या पद्धतीने इथं मी जोडतोय. हां, आता हा जो फॉरेवरचा जो ब्लॉक आहे त्याच्या आत पॉईंट टुवर्ड्स आणि मूव्ह 4 स्टेप्स हे दोन निळे ब्लॉक्स बसलेले आहेत बरं का. ही काळजी तुम्ही फॉरेवरचा ब्लॉक घेत असताना घ्या. आता हे जो बीटल आहे त्याचा कोडिंग तो कसा चालणार आहे त्याचं कोडिंग आपण केलेलं आहे. ह्या ग्रीन फ्लॅगवरती मी क्लिक करतो आणि तुम्ही बघालच की ह्या टॅकोच्या दिशेने हा बीटल चालू लागेल. त्याचा आकार पण कमी झाला आहे आणि तो त्या टॅकोच्या इथं गेलेला आहे. तर हे बीटलचं कोडिंग झालेलं आहे. यानंतर मी टाकोचं कोडिंग करणार आहे. प्रथमतः आपण काय करणार आहे तर when green flag clicked हा ब्लॉक घेतोय आपण. त्यानंतर या टाकोची साईज आपण कमी करणार आहोत. त्यासाठी आपण लुक्समध्ये जाणार आहोत आणि लुक्समधून चेंज साईज टू इथं 100% आहे, मी तिथं 50% करतोय, म्हणजे निम्म्यानं त्याचा आकार कमी होणार. त्यानंतर आपण मोशन ह्या टॅबवरती जातोय. मोशन टॅबवरती गेल्यानंतर आपण गो टू हा ब्लॉक बघणार आहे, तो हे बघा इथं आहे, तो मी घेतलेला आहे आणि रँडम पोझिशनच्या ऐवजी मी इथं माऊस पॉइंटर तो सिलेक्ट करतोय. त्यानंतर कंट्रोल या टॅबवरती जाऊन मी फॉरेवर नावाचा ब्लॉक इथे घेतोय आणि ह्या गो टू माऊस पॉइंटरच्या इथं मी त्याला फिट करतोय. ब्लॉक अशा पद्धतीनंच तिथं बसायला हवेत, तरच तुमचा प्रोग्राम, तुमची गेम त्या पद्धतीनं रन होणार आहे. आता मी इथं ग्रीन फ्लॅगवरती क्लिक करतोय, त्यानंतर माझी गेम सुरू होईल. तुम्ही ज्या पद्धतीनं माऊस फिरवाल, ज्या दिशेला माऊस फिरवाल त्या दिशेनं तो बीटल येणार आहे. टाकोचा पाठलाग करतोय आणि तुम्ही जर माऊस फिरवणं थांबवलं तर तो बीटल तिथं पोहोचतोय टाकोजवळ आणि तो खायला सुरुवात करतोय. ही तुम्हाला गेम ज्यावेळेस थांबवायची असेल त्यावेळी इथला हा टॅब क्लिक करायचा आहे. तुम्हाला फुल स्क्रीनवरती जर ही गेम घ्यायची असेल तर त्या पद्धतीने तुम्ही फुल स्क्रीनवरती घेऊ शकता आणि त्या गेमचा आनंद तुम्ही घेऊ शकता.
तर हे मी गेम थांबवतोय आणि इथं फाईल ह्या टॅबवरती क्लिक करतोय आणि इथं सेव्ह टू your computer त्या पद्धतीनं तुम्ही ही गेम तुमच्या कम्प्युटरवरती, तुमच्या मोबाईलवरती सेव्ह करू शकता. तर विद्यार्थी मित्रो, मला आशा आहे की तुम्हाला ह्या गेमचा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हीसुद्धा तुमच्या मोबाईल फोनवरती किंवा जर कम्प्युटर असेल तर कम्प्युटर, लॅपटॉपवरती तुम्ही स्क्रॅचच्या सहाय्याने त्या गेम्स तयार करू शकता. धन्यवाद.